वाव दीदी, आज काय न्यू पॅटर्न मध्ये बंदेज आणलाय.
अगं हो, आज सर्व ताईंसाठी न्यू बंदेज आणलेला आहे आणि हा बंदेज म्हणजे सिफॉन मध्ये कमी रेंज मध्ये आलेला आहे आणि सुंदर पार्टी वेअर सुद्धा दिसणार आहे. काय कलर मॅचिंग आली आहे पहा, नवरात्री स्पेशल आलेला आहे. वाव, मरून कलर, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि फास्ट बुकिंग करायचे. बॉटल ग्रीन कलर, राणी पिंक कलर मी घातलेला, अगदी हलकी फुलकी साडी आहे पहा. हा तर कसला भारी कलर आहे, रामा शेड मध्ये सगळ्या कलरला मॅच होणारा हा कलर आहे, रामा कलर. वाव, आणि फुल क्वांटिटी मध्ये मिळणार आहे. पहा याच्यावरती पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, पूर्ण थ्रेडवर्क आहे. खूप सुंदर सिंपल आणि सोबर अशी डिझाईन आहे. वाव, आहे का नाही सुंदर? मग विचार कसला करताय, स्क्रीनशॉट घ्या फटाफट आणि आपली बुकिंग कन्फर्म करून घ्या. रेड कलर कसला वाव आहे आणि सगळ्यांच्या आवडीचा लव्हेंडर पर्पल कलर. पहा साडी कसली हलकी फुलकी आहे, मस्त.